सुद्धा पफ किती सुंदर आलाय बघा. आणि हा हा ब्लाऊज शिवताना थोडासा त्रास मला झालेला आहे, कारण हा इतका मलमल कॉटन आहे, तर ह्या मल कॉटनमध्ये कपडा थोडासा मशीनलाही चिटकतो आणि हस्तालाही चिटकतो, त्याच्यामुळे व्यवस्थित त्याला सेट करावा लागतो. सो हा सुद्धा ब्लाऊज जो इतका सुंदर दिसतोय तो सुद्धा रेडी झालेला आहे. नंबर थ्रीचा हा आहे. त्यानंतर येतो नंबर फोर. आता फोर नंबरच्या ब्लाऊजला हा टू बाय टूचा ब्लाऊज पीस आहे आणि याची साडीच खूप सुंदर आहे. पुन्हा एकदा दाखवतो. ही आहे या ब्लाऊजची, या साडीचा ब्लाऊज किंवा या ब्लाऊजची साडी, दोन्ही एकही होतं. साडी म्हणा अगोदर किंवा ब्लाऊज म्हणा अगोदर. नंतर ब्लाऊज म्हटलं तरी पहिली साडी येते आणि पहिलं ब्लाऊज म्हटलं तर नंतर साडी येतेच. त्यामुळे या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. यांना यातला पीस काढायचा नव्हता आणि ह्याला कॉन्ट्रास्ट द्यायचा होता, म्हणून आम्ही हा स्काय ब्ल्यू कलर आहे तो कॉन्ट्रास्ट दिलेला आहे या साडीचा. सुंदर दिसतोय. येल्लोचा थोडासा विचार होता, हा जो येल्लो लेमन येल्लो आहे त्याचा कॉन्ट्रास्ट द्यायचा विचार होता, पण बॉर्डर लेमन येल्लो वरच्या बाजूला येते, इकडे या साईडला येते खालच्या बाजूला, त्यामुळे मग त्याचा कॉन्ट्रास्ट म्हटलं येल्लो नको, कारण ह्याला दोन कलर आहेत, एक ब्ल्यू आहे बॉर्डरला आणि एक येल्लो आहे. येल्लो बॉर्डर आहे ती खालच्या बाजूला येत होती, त्याच्यामुळे इथे येल्लो बॉर्डर आली की पुन्हा येल्लो कलर इथे तो थोडासा कॉन्ट्रास्ट व्यवस्थित दिसला नसता, उठून दिसला नसता, खुलून दिसला नसता, त्यासाठी आम्ही हा ब्ल्यू कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. त्यांनी एक मीटर कपडा आणला होता, जिथे मला हे अस्तर पावणे दोन, दीड ते पावणे दोन मीटर लागलेले आहेत, तिथे हा ब्लाऊज मी एक मीटरमध्ये बसवलेला आहे. त्याच्यामुळे ह्याचे स्लीव छोटे झालेले आहेत, कारण उंची सुद्धा ब्लाऊजची खूप आहे आणि टू बाय टू मध्ये त्यांना कट पीस मिळाला एक मीटरचा, ताग्यातला मिळाला नाही. तागा असता त्यांनी दीड मीटर आणला असता, पण आता पर्याय नाही, काय करणार. मग थोड्याशा छोट्या स्लीव्ज केल्या, दहाच्या ठिकाणी साडेदहाच्या ठिकाणी सात ते साडेसातच्या स्लीव्ज केलेल्या आहेत. आणि हा शोल्डर म्हणजे ओपन नेकचा ब्लाऊज शिवलेला आहे, ह्याला सुद्धा अस्तर लावलेला आहे. जसं बाकीच्यांना लावलेलं आहे ट्रिपल लेअर, तशी याला सुद्धा ट्रिपल लेअर अस्तर लावलेले आहे आणि पाठीमागे टाकलेले आहे पायपिंग. पायपिंग टाकायचं कारण खूप वेळ झाला होता, म्हटलं क्लायंट येतील तर ह्याचा कपडा शिल्लक राहिला होता, त्याच्या छोट्या छोट्या पट्ट्या निघाल्या पायपिंग पुरत्या, त्याची पायपिंग टाकलेली आहे. आणि डीप नेक ह्याचाही खूप सुंदर वाटतोय ब्लाऊज हा सुद्धा. टू बाय टूचा जरी असला तरी सुद्धा शिल शिलाई झाल्यानंतर, शिवल्यानंतर, प्रॉपर फिटिंग दिल्यानंतर, फिनिशिंग दिल्यानंतर तो इतका सुंदर ब्लाऊज दिसतोय बघा. तर छान दिसतोय फायनली. आणि आजची कामं जी आहेत ती वेळेत पूर्ण झालेली आहेत. तर वेळ म्हणता येत नाही, सीझन म्हटलं की तासभर इकडे तिकडे व्हायचं, दिवसभर ह्याच्या मागे लागलेले आहे. आज लाईट फक्त एकदा एकदाच गेलेली पाच ते दहा मिनिटं, तर त्याच्यामुळे सुद्धा कामं उरकली लाईट न गेल्यामुळे. आज पाऊस सुद्धा उघडलाय, त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर इनकम्प्लीट होत्या किंवा ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर न्यायच्या राहिल्या होत्या पावसामुळे त्या घेऊन गेलेल्या आहेत. लास्टची ऑर्डर राहिलेली आहे आणि ही ऑर्डर आता परवा जाणार आहे. सो तुम्हाला आजचे हे ब्लाऊज कसे वाटले किंवा आजचा हा आपला हरतालिकाचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच इन्स्टा पेजलाही फॉलो करायला विसरू नका. खूप सारे ब्लाऊज आज आपण शिवलेले आहेत.